एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. कृपया सर्वांनी खाली बसावं. सर्वांना विनंती, आपण खाली बसा समोर. अखंड महाराष्ट्राचे, या देशाचे मराठा समाजाचे समाजभूषण, संघर्ष योद्धा, आरक्षण योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटलांचं या ठिकाणी अंतरवाली सराटी या गावात आगमन झालेलं आहे. आपल्या सर्व या ठिकाणी गावातील माता भगिनी त्यांचं औक्षण करून या ठिकाणी स्वागत करत आहेत. अगदी काही क्षणातच दादांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला ते अभिवादन करून आपल्या सर्वांची भेट ते या ठिकाणी घेणार आहे. दादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्यायची आहे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. सर्वांना मीडिया प्रतिनिधीच्या वतीने एक सूचना आहे. सर्वांनी आपण लाईव्ह असेल किंवा काय असेल तर आपण आपलं इंटरनेट थोड्या वेळासाठी बंद करावं. या मीडिया प्रतिनिधीच्या माध्यमातून आपला हा कार्यक्रम हे लाईव्ह सर्व महाराष्ट्रभर, राज्यभर पोहोचत असतं. त्या मीडिया प्रतिनिधीच्या नदीच्या बांधवांना आपल्याला सहकार्य करायचंय. त्यामुळे सर्वांनी स्वतःहून आपलं मोबाईलचं इंटरनेट बंद करायचं. आदरणीय दादांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सर्वांनी हात उंचावून आपण एक घोषणा देऊया. कोण आला रे कोण आला, मराठ्यांचा वाघ आला. जोरदार घोषणा झाली पाहिजे. सर्वांनी हात उंचावून, कोण आला रे कोण आला, हात उंचावून सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे. कोण आला रे कोण आला, छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की, छत्रपती संभाजी महाराज की, लढेंगे जीतेंगे. कोण आला रे कोण आला, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
सर्वांना पुन्हा एकदा नम्र सूचना आहे, आपण आपल्या मोबाईलचं इंटरनेट बंद करायचंय आणि सर्वांनी खाली बसायचंय. कृपया सर्वांना नम्र विनंती आहे, नम्र सूचना आहे, आपण सर्वांनी खाली बसून घ्या. आपल्या सर्वांशी या ठिकाणी आदरणीय दादा संवाद साधणार आहेत. सर्वांना परत एकदा सूचना आहे, मीडिया प्रतिनिधीच्या बांधवांकडून या ठिकाणी सूचना आहे, आपण कृपया आपलं इंटरनेट बंद करा मोबाईलचं. या अंतरवाली सराटी गावातील महिला भगिनी आदरणीय दादांचं या ठिकाणी औक्षण करून स्वागत करत आहेत. जय शिवराय. सर्वांना सूचना आहे, परत एकदा आपण खाली बसून घ्या. फक्त मीडिया प्रतिनिधीचे बांधव या ठिकाणी उभा राहतील, मीडियाचे जे बांधव आहेत ते या ठिकाणी उभा राहतील, बाकी सर्व खाली बसा. चला एकदा जोरदार घोषणा होऊ द्या. एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. आदरणीय दादांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला आपल्या सर्वांचं या अखंड महाराष्ट्रातील नव्हे नव्हे या देशातील मराठा समाजाचं भूषण असलेले संघर्ष योद्धा, आरक्षण योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हार घालून नमस्कार करतायत, अभिवादन करतायत. शिवगर्जना या ठिकाणी होणार आहे.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टावधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
धन्यवाद. सर्वांनी खाली यायचं, व्यासपीठावरची गर्दी या क्षणाला कमी करा. सर्वांना सूचना आहे, दादांची सर्वांना सूचना आहे, सर्वांनी खाली बसायचं, सर्वांनी खाली या व्यासपीठावर. व्यासपीठावर कोणी थांबू नका. आपण आपल्या संहितेचं या ठिकाणी पालन करायचंय. मीडिया प्रतिनिधीशी दादा संवाद साधणार आहेत, आपल्या सर्वांशी या ठिकाणी संवाद साधणार आहेत. प्रत्येकाची या ठिकाणी भेट होईल याची आपण काळजी घेणार आहोत. त्यामुळं कोणीही, सर्वांना या ठिकाणी नम्र सूचना आहे, सर्वांनी खाली बसा. मीडियाच्या बांधवांशी दादा संवाद साधणार आहेत, त्यानंतर आपल्या सर्वांची ते भेट घेणार आहेत. प्रत्येकाला या ठिकाणी ते भेटतील. आपण कृपया कोणीही गर्दी करू नका. या डीच्या भोवताली, या व्यासपीठाभोवताली जे काही बांधव आहेत त्यांनी कृपया बाहेर यायचंय. स्वयंसेवकांना सूचना आहे, आपण सर्वांना बाहेर घ्या. स्वयंसेवकांना एक नम्र सूचना आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी गर्दी कमी करायची. वातावरण कोंडट झालंय, त्यांना हवा लागत नाही, कृपया आपण याची काळजी घ्यायची. सर्वांनी आपण बाहेर निघायचं. मीडियाच्या बांधवांशी ते या ठिकाणी संवाद साधणार आहेत. आपल्या सर्वांना परत एकदा सूचना आहे, आपण सर्वांनी आपलं इंटरनेट बंद करायचं आहे. या मीडियाच्या बांधवातून राज्यभरातील, देशातील सर्व समाज आपला दादांना या ठिकाणी पाहत असतो, ऐकत असतो. त्यामुळं त्यांना आपण सहकार्य करायचं आहे आणि त्यामुळे आपण सर्वांनी इंटरनेट बंद करायचंय मोबाईलचं. आपल्याला परत परत सूचना देण्यात येते, प्रेस होईपर्यंत सर्वांनी इंटरनेट बंद ठेवा. आपण आपले ऑफलाईन व्हिडिओ काढू शकतात. मीडियाशी संवाद साधल्यानंतर आदरणीय दादा आपल्या सर्वांना भेटतील, आपल्या सर्वांशी संवाद साधतील. सूचनेला सर्वांनी सहकार्य करावं. आपण सगळ्यांनी खाली बसून घ्या. आदरणीय दादा अगोदर आपल्याशी संवाद साधणार आहेत. संघर्ष योद्धा, आरक्षण योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्याशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर मीडिया प्रतिनिधीशी संवाद होणार आहे त्यांचा. कृपया आपण सर्वांनी खाली बसा, शांतता राखायची आणि सर्वांनी शांततेत खाली बसायचं. आदरणीय.